शौर्य दिनानिमित्त विजयस्तंभाला मानवंदना देण्यासाठी, अभिवादन करण्यासाठी हजारो लाखोंच्या संख्येने अनुयायी हे या bhima koregaon या ठिकाणी येत असतात आणि अशातच आपल्याला एक आजीबाई दिसलेले आहेत. आपण त्यांच्याशी विचारतोय, त्यांच्याशी जरा बातचीत करतोय. आजी, कधीपासून तुम्ही या bhima koregaon या ठिकाणी येत असता विजयस्तंभाला मानवंदना द्यायला?
तुम्हाला सांगायचं म्हणजे मी आता जवळजवळ 2 4 11 का 12 पासून येतेच इथं.
वर्ष झाले.
हा, आणि येते ती मी काय येते, माझे जीव जाऊ मला माझी तू मोकळी जाते झालीस, कुठं पण फिरते, कुठं मी कुठं जात नाही म्हटलं.
हा.
मी माझ्या आईबापाला भेटायला जाते माहेराला.
हम्म.
हा, आणि शेवटी परत मी एवढं करून सुद्धा मी त्यांचा विचार कधी मनात घेतला नाही. माझे मी म्हणाले मी एकटीच येत नव्हते, 10-20 बायका घेऊन येत होते परक्या जातीचे सुद्धा, मराठ्या माळ्याचे धनगराचे.
हा. हा.
एक आपल्या जातीला माणूस घेऊन मी आलेले नाही.
हा.
सगळ्यांना भाऊ आपला बाप दाखवला मी की सगळ्यांचा बाप आहे आपला, आमचाच नाही म्हणून.
हा. हा. बर.
आणि त्यांना मी म्हटलं की आपल्याला पंचायतीत सदस्य तर होता का, सरपंच कधी झालाय का, महिलांना सवलती कुणी दिली या, 8-8 9-9 महिने पायका पगार फुकट खात्यात का नाही, डिलिव्हरी झाल्यावर ऑफिसात बँकेत कामाला असल्यावर, ही कोणापासून नाही आपल्या बापापासून, एवढं मी बोलते.
हा. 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 बर. तर तुम्ही गेल्या अनेक वर्षांपासून या ठिकाणी येत असता, काय काय बदल झाले इथं तुम्हाला वाटतंय?
हो, त्याच्यातलं खूपच बदल झाले. आता पहिल्यासारखं काही वाटतच नाही. त्यात आता मला चालता पण येत नाही, मला सोनं लेखानं इथपर्यंत आणलेले आहे दोनांच्या.
हा. बर. पण आता एवढं वय झालं तुमचं, घरचे विरोध करत नव्हते का इथं कशाला येता वगैरे?
घरची माझ्या विरुद्ध माझा मुलगाच म्हणला, आई तू नको जाऊ, कशाला जाते. अरे म्हणलं उद्या मेले तर माझं तेवढं ध्यानात राहील, मला जायचंय माझ्या आई बापाला भेटायला.
बर.
पण मी आलेच.
म्हणजे तुमचा आई आणि तुमचा बाप हे बाबासाहेब आंबेडकर.
बाबासाहेब आंबेडकर माझा बाप बेन, माझं माहेर गणगोत आहे, काळजाचं गणगोत आहे माझं, म्हणून मला लय खूप आवड आहे, पहिल्यापासूनच आवड आहे.
हा. बर.
माझे मालक जरी होते ना तरी मी या गोष्टीला कधीच माग सरले नाही.
हा.
माझ्यात कुठला देव नाही, धर्म नाही, मी कोणाचा अंगार सुद्धा कधी लावला नाही, असं माझ्या पहिल्यापासून.
बर.
आता मी आजारी होते ना, ताप येत होता, तर मी बाप म्हणून बाबासाहेब आंबेडकरांचं पुस्तक होतं, पूर्ण वाचून काढलेलं आहे ते मी पुस्तक.
हा. होय.
माझी मराठी 7वी झालेली आहे,
सातवी झालेले, वाचता वगैरे येतं.
वाचता येतं मला, लिहिता वाचता येतं.
हा. बाबासाहेबांना काय काय, बाबासाहेब वाचून काय समजलं तुम्हाला?
मला समजलं कसं की बाबासाहेब आंबेडकरांनी किती कार्य केले आपल्यासाठी. अभ्यास करताना पावाचा तुकडा जवळ होता तर तुकडा एक घास खाल्ला तर पाणी प्यायला वेळ मिळत नव्हता. रमाबाई म्हणजे अहो तुम्ही असं काय करता, अगं माझ्या जनतेला पुढे आणायचंय म्हणायला लागले बाबासाहेब, आहे का नाही?
हा. हा.
हा बरं, आता जातो, वेळ होते.
बर बर, वेळ होत आहे आजींना, खरं तर खूप वेळ होतोय.
हा
आपण या ठिकाणी आलेल्या प्रत्येक भीमसैनिकाशी जरा बोलण्याचा प्रयत्न करतोय, जे अनेक वर्षांपासून या bhima koregaon या ठिकाणी मानवंदना देण्यासाठी येतात, त्यांच्याशी आज आपण या ठिकाणी संवाद करतोय की एकूणच या सर्व मानवंदना देण्यासाठी इतक्या उत्साहाने आणि इतक्या जल्लोषात का कसे काय या ठिकाणी येतात, त्या या संदर्भात आपण या सर्व भीमसैनिकांशी, या सर्व माता माऊलींशी चर्चा करतोय.
मला आवडच आहे. माझं नाव सांगू का?
हा, सांगा की.
सुशीला कोंडेबा कांबळे, मुक्काम पोस्ट निंबोरे, तालुका फलटण, जिल्हा सातारा.
वा वा वा, ठीक आहे.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.